Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याची सूत्र हलवणारा युवा नेता चर्चेत. आटपाडीचे तानाजी पाटील आणि धर्मेश पाटील यांचं काय आहे नातं?
तो पत्ता करतो हो, तो पत्ता करतो पॉवरफुल. आमचा नेता लई पॉवरफुल. हसून नाही रे पासून आला, भल्या भल्यांचा वादा केला.
विट्याच्या राजकारणातील कोहिनूर हिरा, विटानगरीचे धडाडीचे युवा नेते, किंगमेकर, युवा आयडॉल माननीय ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रेवणसिद्ध उद्योग समूह Vita, Shri Revansiddh agro Vita, Shri Revansiddh medical and vet care Vita.
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा बणवा होतो, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
विटा नगरीचे धडाडीचे युवा नेते, युवा आयडॉल, विट्याच्या राजकारणातील कोहिनूर हिरा माननीय ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अरुण भाऊ पवार, माजी चेअरमन, रेवानगर सर्व सेवा सोसायटी रेवानगर, माननीय सतीश दादा सावंत, माननीय राहुल पवार, आमदार सुहास भैया युवा मंच रेवानगर व समस्त मित्र परिवार रेवानगर विटा.
हो भाळी फासून इथली माती, मन मनात उजळे ज्योती.
धरती थर थर थर्राए, दुश्मन करता है क्रंदन, अंबर नक्कार बजा है, फिर प्रकट हुआ है सिंघा. नरसिंह सामने खड़ा है, दुष्टों का करेगा मर्दन, अब दिशा दिशा दोहराए, ये विकट बड़ा है सिंघा.
आमचे मित्र, प्रसिद्ध वकील, विट्याचे धडाडीचे युवा नेते माननीय श्री ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रदीप धोंडीराम चव्हाण, अध्यक्ष, राजमुंद्री मराठी असोसिएशन, संस्थापक अध्यक्ष, Padmini charitable trust Tandalgaon, Shri Sainath jewellery mart Rajahmundry, Vaishnavi silver palace Rajahmundry, माननीय Shri Navnath Dhondiram Chavan, Sainath silver palace Tenali Andhra Pradesh, Kartik industries silver article manufacturing.
खरं तर लोकसभा निवडणूक झाल्यापासून विट्याचा युवा नेता चांगला चर्चेत आलाय, कारण गेल्या 35 वर्षापासून पाटील घराण्याशी एकनिष्ठ असणाऱ्या कदम कुटुंबातील आता विधानसभा निवडणुकीत धक्कातंत्र वापरत बाबर गटात जाहीर प्रवेश केलाय आणि त्यांनी आपणच विट्यात वरचढ असल्याचं सिद्धही केलंय. या योद्ध्याचं नाव आहे ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील.
खरं तर 30 नोव्हेंबर या दिवशी धर्मेश भैयांचा वाढदिवस असतो आणि या दिवशी विटासह परिसरात अनेक जण त्यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. परंतु यावेळचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या कारणानं चर्चेत आला. धर्मेश भैया पाटील हे तसे आटपाडीच्या तानाजी पाटील यांच्या मामांचे मुलगे आहेत. विट्यातील ज्येष्ठ नेते विलास बापू कदम हे तानाजी पाटील यांचे मामा आहेत. तसेच विसापूर सर्कलमधील व शिरगाव येथील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रताप नाना पाटील हे देखील धर्मेश पाटील यांचे पाहुणे आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून अध्यक्ष तानाजी पाटील व प्रताप नाना पाटील यांनी बाबर गटात धर्मेश भैया यांनी प्रवेश करावा अशी विनंती केली होती आणि त्यांच्या विनंतीचा विचार करून संपूर्ण कदम घराण्यानं हा मोठा निर्णय घेतला आणि तो आता सार्थकही ठरला. अनिल भाऊंच्या कार्यपद्धतीवर प्रेरित होऊन सुहास भैयांना आमदार करण्यासाठी संपूर्ण कुटुंबानं निर्णय घेतला. अशोक भाऊ यांच्या सभेत धर्मेश भैयांनी विरोधकांच्या टीकेला उत्तर देत मला सुहास भैया आणि अमोल दादा आपण पूर्वीपासूनचे जिवलग मित्र असल्यासारखं वाटलं असंही सांगितलं होतं. ती मैत्री आता अजूनही घट्ट झाली. धर्मेश भैया पाटील हे तसे सर्वसामान्यांच्या अडचणीला धावणारं व्यक्तिमत्व. त्याने आपल्या कामाच्या माध्यमातून विट्यासह परिसरात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. यापूर्वी घुमटमाळमध्ये ते सत्ताधाऱ्यांना कायम आपल्या प्रभागातून मताधिक्य देत होते. त्यांनी पाटील गटाला सोडचिठ्ठी देऊन बाबर गटात प्रवेश केल्यानंतर अनेकांनी त्यांच्यावर खालच्या पातळीची टीका केली, परंतु या टीकेला त्यांनी बाबर गटाला तब्बल 322 मतांचं मताधिक्य देऊन उत्तर दिलंय. त्यामुळे त्यांच्या पाठीशी घुमटमाळमधील त्यांची युवा टीम तर सोबत होतीच, पण ज्येष्ठ वर्ग सुद्धा उत्स्फूर्तपणे पाठीमागे होता, हे आता सिद्ध झालंय. त्यांच्या पाठीमागं केवळ घुमटमाळ नव्हे तर विटा पूर्व भागातील बजरंगनगर, मंडळे वस्ती, रेवानगर येथील जनता आहे. त्याचा मोठ्या प्रमाणावर इम्पॅक्ट या विधानसभा निवडणुकीत जाणवलाय. आज या नेत्याचा 30 नोव्हेंबर रोजी वाढदिवस आहे आणि या नेत्याला त्याच्या या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.